नमस्कार, कसे आहात सगळे? मी क्रुत्तिका. Dnyanseva pratishthan ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर लवकरच आम्ही खास तुमच्यासाठी एक नवीन सिरीज घेऊन येणार आहोत. आपलं रोजचं सोपं आयुष्य कधी कधी खूप त्रासदायक वाटू लागतं, नाही का? काम, प्रवास, अभ्यास, नाती या सगळ्या गोष्टी आपल्याला एकत्र सांभाळायच्या असतात. मग याचा तणाव तर येणारच, नाही का? म्हणूनच Food for Mind या सिरीजच्या माध्यमातून आपण रोजच्या सोप्या आणि गरजू लाईफ स्किल्स बद्दल चर्चा करणार आहोत, ज्यामुळे आपला हा त्रास आणि तणाव कमी व्हायला आपल्याला नक्कीच मदत होईल. Food for Mind या सिरीजमधून आपण विविध जीवन कौशल्यांबद्दल जाणून घेणार आहोत. म्हणजेच काय, तर स्वतःशी सकारात्मक आत्मसंवाद कसा साधावा, चालढकल करण्यापासून स्वतःला कसे थांबवावे, आपल्याला जो राग येतो त्याचं नेमकं करायचं तरी काय, आपला जो तणाव असतो त्याचं काय करायचं आणि त्याचप्रमाणे वेळेचे योग्य नियोजन कसं करायचं, ह्या व अशा अनेक विषयांबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. आपली ही सिरीज 10 एपिसोड्सची असणार आहे आणि ह्यात केवळ ह्या जीवन कौशल्यांबद्दल माहितीच नाही, तर त्याचप्रमाणे ही जीवन कौशल्ये आपण आपल्यात कशी वाढवू शकू याबद्दल मी तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्सही सांगणार आहे. ही जीवन कौशल्ये अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच कायम उपयोगाची असतात. म्हणूनच तुम्हाला ही जीवन कौशल्ये जर शिकायची असतील, त्याच्याबद्दलच्या टिप्स आणि ट्रिक्स जाणून घ्यायच्या असतील आणि आपलं आयुष्य थोडं सोपं बनवायचं असेल तर आमची Food for Mind he series बघायला विसरू नका. चला तर मग एकत्र हा प्रवास करूया आणि त्याचप्रमाणे जीवन थोडं सोपं बनवूया. तुम्ही जर Food for Mind या सिरीजसाठी एक्सायटेड असाल तर आमचा हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि ह्यापुढे येणारे सगळे व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या Dnyanseva pratishthan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू Food for Mind या सिरीजच्या पहिल्या भागात. धन्यवाद.